कबड्डी समोर जी पाहताय आपण एन सी नऊशे एकोणतीस बी टी टू हे जी बियाणे आहे ते कापसाचं बियाणं आहे आणि हे बियाणं आता आपण शेतामध्ये पेरणी करणार आहोत. पाहू शकता आता मराठवाड्यामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस झालेला आहे, सर्वत्र पाऊस झालेला आहे आणि आता दोन तीन दिवस झालं पाऊस उघडल्यानंतर आता लोकांची शेतकरी जे आहेत तो पूर्ण तयारीला लागलेला आहे पेरणीसाठी. पाहू शकता जी पेरणीचे स्वरूप आहेत, दोन तीन प्रकारचे स्वरूप आहेत. एक हात पेरणी, दुसरी नांगरटी आणि तिसरी बैल पेरणी. म्हणजे थोडक्यात मराठवाड्यामध्ये म्हणलं तरी अवताने पेरणी करणे. पाहू शकता मित्रांनो, आता जी पेरणीचे प्रकार आहेत, पहिल्यांदा नांगरून घेणे पूर्ण शेत आणि शेत नांगरून झाल्यानंतर त्याला दोन तीन पावसाची गरज असते. पाहू शकता तसंच पूर्ण आपली तयारी आपल्याला इथं पाहायला मिळते आणि पूर्ण जी तयारी आहे ती आता कापूस पेरणीची लागवड जी आहे ती आपण आता समोर पेरत आहोत. पाहू शकता बैलाच्या माध्यमातून आपण आता ही पेरणी करत आहोत. बघू शकता मित्रांनो, पूर्ण जे शेतीचं जे पूर्ण प्रकार आहेत ते आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि पाहू शकता पेरणीसाठी दोन व्यक्ती लागतात, एक समोर आणि दुसरा पाठीमागून बी पेरण्यासाठी. बघू शकता पूर्ण शेतामधील जी आखणी जी आहे ती पूर्ण एकदम नजरेमध्ये भरून जाणारे आकर्षित आखणी केली जाते. आणि पाहू शकता पेरणीचे जे प्रकार आपण पाहिले आहेत आणि शेतामधील जी पेरणी आहे ते आता मराठवाड्यातील पूर्ण पेरणीची तयारी झालेली आहे. पाहू शकता शेतातील पेरणी कशी करतात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून.